नमस्कार, मी स्मिता.
नमस्कार, आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
दिवाळी जवळ आली की आपल्याला काय होतं की 15-20 दिवस आधी आपल्याला वेध लागतात आणि आपण म्हणतो की आता अनारशाचं पीठ आपल्याला भिजायला घातलं पाहिजे, कारण अनारशाचं पीठ घालणं आणि अनारसे करेपर्यंत बराच अवधी द्यावा लागतो, म्हणजे जवळजवळ 8-10 तास ते 8-10 दिवस चाललेलं असतं.
हो, दिवस दिवस
आणि मग आपल्या डोक्यात विचारचक्र सुरू होतं की आता अनारशाचं पीठ भिजत घातलं पाहिजे. तर आता तसंच आपण इथे अनारशाची रेसिपी करतोय आणि त्याच्यासाठी आपण तांदूळ भिजत घालूया पहिल्यांदी. तर आता तांदूळ घेताना आपण बासमती तांदूळ घेतलेला आहे तुकडा, आणि शक्यतो हा जुना घ्यायचा तांदूळ, म्हणजे काय होतं की छान फुलतो पण अनारसा, किंवा रेशनचा जो तांदूळ असतो तो घेतला तरी सुद्धा चालेल.
तुकडा घेतलेला आहे आपण. हा,
आज आपण इथे बासमतीचा तुकडा हा घेतलेला आहे, वास छान लागतो.
कारण त्याला अनारशाला सुद्धा वास बासमतीचा छान येतो म्हणून आपण बासमती तुकडा घेतलाय.
आणि हा 2 कप आपण तांदूळ घेतलेला आहे. तर आता हा छान 2-3 वेळा धुवून घेऊया स्वच्छ. तर तांदूळ आपण 2 ते 3 वेळा छान असा स्वच्छ चोळून चोळून धुवून घेतलाय, कारण त्याला बऱ्याच वेळा पावडर लावलेली असती आणि आपण जुना तांदूळ घेतोय त्यामुळे अगदी छान व्यवस्थित धुणं गरजेचं आहे. आणि आता 2-3 वेळा धुतल्यानंतर मात्र त्याच्यामध्ये आपण पाणी व्यवस्थित घालून ठेवूया. तांदळाच्या वरती आपण व्यवस्थित पाणी घातलेलं आहे, म्हणजे अगदी तांदूळ छान बुडलेले आहेत पाण्यात आणि वरती आपण भरपूर पाणी घातलेलं आहे. आणि हे आपण 4 दिवस करणार आहे आणि 4 दिवस करताना रोज आपण त्याचं पाणी बदलायचं आहे, कारण का तर त्या पाण्याला वास येतो, म्हणून रोज नियमित अगदी 4 दिवस हे मात्र पाणी काढून टाकायचं आणि त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून परत त्याच्यामध्ये पाणी घालायचं.
आणि स्वच्छ धुवून पण घ्यायचं, धुवून पण घ्यायचं आहे.
आणि ही जी काही अनारशाची जी काही प्रोसिजर आहे ती जवळजवळ 10 दिवस चालते, तर ते आपण बघूया. तर इथे अनारशासाठी आपण बासमती हा तांदूळ घेतलेला आहे वासाचा, किंवा तुम्ही रेशनचाही घेऊ शकता. आणि तो 4 दिवस भिजवून ठेवला होता आणि 4 दिवस मात्र रोज त्याचं आपण पाणी बदलायचं. आणि जर पाणी बदललं गेलं नाही तर त्याचा खूप वास येतो, तर त्यामुळं ही गोष्ट अगदी लक्षात ठेवायची की रोज त्याचं पाणी सगळं बदलायचं आणि नवीन पाणी घालायचं. तर 4 दिवसानंतर पुन्हा 2-3 वेळा आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, ते चाळणीवर निथळले आणि एका कॉटनवरती घरातच सगळे छान सुकवून घेतले. फक्त हे तांदूळ जे आहेत ते पूर्ण कोरडे होऊ नाही द्यायचे, त्यामुळं त्याचं पीठ होत नाही. त्यामुळे थोडेसे ओलसर असतानाच हे आपण पीठ मिक्सरवर तांदूळ दळून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे तांदूळ घालूया आणि आपण छान हे दळून घेऊया किंवा मिक्सी करून घेऊया. आणि मैद्याची जी काही चाळणी असते त्यांनी ते चाळून घ्यायचे, कारण आपल्याला हे पीठ फाईन लागतं अगदी. तर त्यामुळे तांदळाचं जे काही आपण पीठ केलं होतं मिक्सरमध्ये ते सगळं असं छान मैद्याच्या चाळणीनं चाळून घेतलं आणि हे आपलं पीठ जे आहे ते 300 ग्रॅम भरलं. आपण नंतर मोजून पण घेऊया ते कपामध्ये. आणि त्याच्यासाठी आता आपल्याला गूळ लागणार आहे. तर 200 ग्रॅम गूळ जो आहे तो चॉप न करता खिसणीनं खिसायचा, म्हणजे तो त्या पिठामध्ये छान मिक्स होतो. तर त्याच्यासाठी आपण गूळ खिसून घेतला आहे आणि तांदळाचे जे काही पीठ आहे आपलं ते 300 ग्रॅम भरलं आहे, म्हणजे कपामध्ये 3 कप झालेलं आहे आणि 2 कप म्हणजे 200 ग्रॅम आपला इथला खिसलेला गूळ घेतलेला आहे. आता गूळ आणि पीठ हे सगळं हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं. त्या पिठाला सगळा हा गूळ व्यवस्थित लावून घ्यायचा आणि लावून घेतल्यानंतर पुन्हा एकदा सगळं हे पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचं पुन्हा फिरवून घ्यायचं एक 5 ते 7 मिनटं, म्हणजे त्याचा असा छान गोळा तयार होतो. म्हणजे गूळ आणि पीठ हा एकदम मस्त मिक्स होतो. आणि हे सगळ्या पिठाचे असे 5 ते 6 असे गोळे करून घ्यायचे छोटे छोटे आणि एका झाकणाच्या डब्यामध्ये हे सगळे गोळे ठेवून द्यायचे. आणि कमीत कमी हे फर्मेंट व्हायला 6 दिवस लागतात. 6 दिवसाच्या नंतर पुढे कितीही दिवस हे पीठ छान राहू शकतं. तर आता आपण हे जे काही गोळे आहेत ते फर्मेंट करण्यासाठी 6 दिवस एका डब्यामध्ये ठेवूया.
तर आपण सगळी प्रोसेस बघितली. 10 दिवस आपण जे तांदळाचे सगळ्या प्रोसेस तुम्हाला दाखवल्या, त्याच्यानंतर आपण हे पीठ फर्मेंट व्हायला 6 दिवस ठेवलं होतं. तर हे 6 दिवसानंतर आपलं पीठ असं झालेलं आहे. आपण गोळे ठेवताना सगळे असे तुम्ही बघितलं असाल, अगदी गोल गोल गोळे करून ठेवले होते, पण ते सगळे असे एकजीव झालेले आहेत आणि ते छान थोडंसं फुगलेलं आहे आणि पीठसुद्धा अगदी असं छान फर्मेंट झालेलं आहे. म्हणजे असं उचलताना आपल्याला ते दिसतंय की त्याला आतमध्ये आत्ताच अशी छान जाळी आलेली आहे,
आणि ते फर्मेंट झाल्यामुळे सगळं एकत्र झालंय.
एकत्र झालेलं आहे. ते सगळे गोळे असे एकत्र, म्हणजे पीठ परफेक्ट झालेलं आहे ह्याच्यावरून कळतं. जर ते गोळे तसेच राहिले तर काय होतं, मग ते नंतर ड्राय होतात आणि मग थोडा दुधाचा हात लावा किंवा ते केळ घाला असं होतं. तर आज आपलं पीठ अगदी काहीही न घालता परफेक्ट झालेलं आहे,
आणि आता हे पीठ तयार झालेलं आहे आपलं आणि हे जवळजवळ 2 ते 3 महिने पीठ अगदी व्यवस्थित राहतं. त्यातलं आपण 1 महिना बाहेर ठेवू शकतो, त्याच्यानंतर 1 महिन्यानंतर फ्रीजमध्ये जर ठेवलं तर 3 महिने आपण हे पीठ वापरू शकतो.
वापरू शकतो. हो, आणि ह्याला अगदी थोडासा आंबटसर वास यायलाच पाहिजे, म्हणजे काय होतं ते फर्मेंट चांगलं झालेलं आहे. मस्त असं पीठ तयार आहे. ह्याची गोळी करून दाखवते मी. काहीही त्याला तूप वगैरे काही लावायची गरज नाही, अगदी अशी मस्त गोळी तयार होते शाईनवाली. आपण सगळं हे पीठ ताटात ह्या काढून घेतलेलं आहे आणि असं थोडं थोडं पीठ घेऊन त्याचे आपण गोळे करूया. असे थोडंसं असं छान मळून घ्यायचं, खूप पण मळायची गरज नाही आहे, अगदी खाली अजिबात लागत नाही आहे, म्हणजे पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे. असे याचे गोळे करून घेऊया.
अगदी असं मस्त झालेलं आहे. तर हे सगळं आपण असं फोडून घेऊन याच्याही आपण गोळे करून घेऊया. आपण छान सगळे 2-3 ते वेगवेगळे करून आपण मळून घेतलं म्हणजे ते छान मळता आलं. आणि ते तुम्हाला शाईन पण दिसत असेल, पिठाला अगदी चांगली शाईन आलेली आहे. आता सगळे आपण मळून एकत्र करून ठेवलेलं आहे. तर आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. म्हणजे अगदी आपण पेढा वगैरे असतो ना तसं तेवढं घ्यायचं, म्हणजे खूप जाड पण नाही करायचं आपल्याला आणि खूप पातळही नाही आहे. असे छोटे छोटे गोळे करून घेऊत आपण.
आणि अनारसे म्हणजे सगळ्यांचा आवडता विषय असतो, म्हणजे जास्त करून लक्ष्मीपूजनाला केले जातात, कारण जाळीचे असतात, त्यामुळं नैवेद्याला लक्ष्मीपूजनाला सगळ्यांच्याकडे बहुतांशी नैवेद्यासाठी हा पदार्थ केला जातो.
हो, अनारस. पण सगळे घाबरतात करायला, कारण ते हसले जातात, फसले जातात असंही म्हणतात. पण आज आपले अजिबात हसणार नाही, फसणार नाही.
आणि अनारसे हसले की आपल्यावर रडायची वेळ येते, त्यामुळे पीठ जर परफेक्ट झालं तर मात्र हा काहीही त्रास होत नाही.
<laughs> हो, येते. हो,
आणि आज आपलं खरंच परफेक्ट झालेलं आहे.
अगदी होणार आहे. हो हो.
तर आता आपण बघूया, सगळे गोळे करून घेऊया. आधी बारीक गॅसवर आपण तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपण जेमिनीचं सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे. आणि अनारसे करताना साखर आणखीन आपण खसखस घेणार आहोत. साखरेमुळं काय होतं तर त्याला छान जाळी पडते आणि खसखसनी सुद्धा जाळी छान पडते आणि ते दिसायला इतके सुंदर दिसतात, टेस्टला पण छान दिसतात.
आणि टेस्टला पण अगदी म्हणजे हो, म्हणजे कोणी कोणी फक्त खसखसवरही करतात.
तर घेताना हे असं खसखस थोडीशी पोळपाटावर पसरून घ्यायची, त्याच्यावरती थोडीशी साखर घालायची आणि हा जो काही आपण गोळा घेतलेला होता तो पुन्हा एकदा हाताने एकसारखा करून घ्यायचा, तो ह्याच्यावर ठेवायचा आणि हे जे काही 2 बोटं असतात किंवा 3 बोटं असतात त्यांनी फक्त तो असा असा फिरवत जायचा. अगदी जर तुम्हाला वाटलं तर थोडासा तुपाचा हात तुम्ही घेऊ शकता.
आणि हो हो, लावू शकता तुपाचा किंवा तेलाचा, दोन्ही लावू शकता.
थोडंसं हाताला या बोटांना तूप लावून घेतलंय, त्यामुळं काय होतं तो चांगला सरकायला लागतो. आणि असा काठाला किंवा मध्ये असा व्यवस्थित तो एकसारखा सगळ्या बाजूनी व्यवस्थित झाला पाहिजे, म्हणजे त्याची जी जाडी आहे अनारशाची ती सगळ्या बाजूंनी एकसारखी आली पाहिजे.
आणि खसखस आणि साखर वरती नको यायला पाहिजे, एकाच बाजूने आपण ते लावतो. आणि ते करताना सुद्धा खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप पण जाड नाही, कारण ते खूप छान फुगलं जातं. जर जाड ठेवलं तर थोडेसे मऊ पडतात हे अनारसे आपले, हां, पिलं जातं.
आणि तेल पण तेवढं पिलं जातं ना.
त्यामुळे अगदी पेढ्यासारखेच अगदी गोळे करायचे आणि छोटासा असा करायचा आणि पातळ करायचा, म्हणजे अगदी कुरकुरीत राहतात ते. आणि तेल तापवताना सुद्धा अगदी बारीक गॅसवरती आपण तेल तापवून घेतोय, कारण हे गुळाचं असल्यामुळं काय होतं लगेचच त्याचा कलर बदल जातो. जर जास्त तेल तापलं असेल तर लगेच करपलं जातं आणि आतून मऊ राहतं. म्हणून तेल तापायला अगदी बारीक गॅसवरती ठेवायचं आणि करताना सुद्धा आपण अगदी बारीक गॅसवरतीच तळणार आहोत.
तर अशा पद्धतीनं आपला सगळीकडून एकसारखा, मध्ये पण कुठेही जाड नाही आहे, कडेला पण व्यवस्थित त्याची जी काही आपण जाडी ठेवणार आहे ती झालेली आहे. आणि अशा पद्धतीनं आपला हा अनारसा तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीचे आपण अजून 2-3 करून घेऊया, कारण हे जे काही आहेत ते 2-2 3-3 असेच तळून घ्यायचे. त्यामुळे आता ह्याच पद्धतीनं आपण दुसरा करून घेऊया. ह्याच्यावर हात प्रेस करायचा आणि हा उचलून थोडासा असा बाजूला सरकवायचा. आणि आता इथे पुन्हा आपण खसखस साखर घालूया आणि दुसरे करून घेऊया. खूप पण खसखस आणि साखर का घालायची नाही, कारण प्रत्येक अनारशाला आपल्याला थोडं थोडं घालावंच लागतं ते, आणि मग जर खूप पोळपाटभर झालं तर ती खसखस आणि साखर थोडीशी वर येते, तर त्यामुळे घेताना बरोबर त्याला लागेल एवढाच घ्यायचा. पुन्हा आपण हा गोळा ह्याच्यावर ठेवूया, थोडासा तुपाचा हात लावूया आणि अनारसा करायला घेऊया. इथे मध्ये थोडासा जाड होतो आपण जेव्हा कडेला थापत असतो तेव्हा, त्यामुळे मधूनच थोडासा मध्ये पण पातळ करायचा, म्हणजे तो सगळीकडून एकसारखा होतो. हा छान आता मगासारखा सगळीकडून एकसारखा झालेला आहे. हा आपण बाजूला ठेवूया. तर आपण 3-4 करून घेतलेत आणि आता हे उचलून तळायला टाकताना सुद्धा त्याची एक पद्धत आहे. खसखस आपली वरच्या बाजूला यायला पाहिजे, तर त्याच्यासाठी काय करायचं, जे आपण अनारसा केलेला आहे त्याला थोडंसं प्रेस करायचं, तो चिकटतो आपल्या हाताला आणि असा धरायचा आणि तो असा तेलात सोडायचा. तेलाचं टेम्परेचर जे आहे ते अगदी आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं छान तापलेलं आहे. गॅस आपण आत्ता बारीक केलेला आहे आणि आता आपण अनारसे तळून घेऊया.
कारण तेल खूप तापलं तर अनारसा लगेच तो फुटला जातो, त्यामुळं खूप पण नाही तापलं पाहिजे आणि खूप कमी पण नाही पाहिजे.
हो.
आणि थोडंसं त्याला असं तेल वरती उडवत उडवत तळायचा, म्हणजे त्याला छान जाळी पडते. कारण आपण त्याला उलटा करत नाहीये, जेव्हा आपण अनारस तळतो तेव्हा एकाच बाजूने तळतो आपण, त्यामुळे असं छान तेल उडवत उडवत असं सगळीकडून
आणि सुरुवातीला जेव्हा नेहमी काही तळायचं असतं तेव्हा एकच गोष्ट म्हणजे टाकायचा पदार्थ, तो व्यवस्थित झाला आपला की मग आपण दुसरे टाकायचा.
छान अगदी लगेच अगदी अर्धा मिनिटामध्ये तळून तयार होतो. दिसते तुम्हाला जाळी किती मस्त पडलेली, कलर पण खूप छान आलेला आहे.
आणि कलर पण छान आला, एवढ्या कलरवर तो छान वाटतो.
आणि याच्या पुढे गेला तर तो परत खूप काळा पडला जातो, त्यामुळे ह्या स्टेजला आपण काढणार आहोत. तर आपल्या तेलात सुद्धा अजिबात खसखस वगैरे काही पडलेली नाहीये.
पडलेली नाही.
त्याला चांगलं तेल खूप याच्यामध्ये राहतं, त्यामुळे खूप छान अगदी त्याला दाबून थोडासा असा इथे साईडला ठेवून त्याचा सगळा तेल काढून घ्यायचं आणि मग एका जाळीमध्ये ते ठेवायचे आणि त्याच्या साईडला फक्त असे लावून ठेवायचे.
म्हणजे सगळं तेल त्याचं गळलं जातं, म्हणून असे सगळे ओळीनं असं लावून ठेवायचे आहेत.
आणि आता पुन्हा अनारसा टाकताना थोडासा गॅस आपण मध्यम करूया आणि पुन्हा दुसरा अनारसा तळून घेऊया.
आणि एका वेळेला एकच टाकायचा अनारसा, 2 अनारसे नाही टाकायचे.
या अनारशाला जाळी पडतीये ह्याचाच अर्थ म्हणजे तुम्ही दिसू शकता की आपण टाकल्या टाकल्यास त्याला एकदम असं फर्मेंट खूप छान झाल्यामुळं मस्त अशी जाळी पडतीये त्याला.
किती हो. हो, छान झालेलं आहे.
आणि हे दिसलं पाहिजे, म्हणजे जेव्हा आपलं अनारसाचं पीठ परफेक्ट होतं ना तेव्हा ही जाळी टाकल्या टाकल्या जे जे बबल्स येतात त्याच्यातून, तर ते दिसणं महत्त्वाचं आहे, म्हणजे आपलं पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे.
हो. येत आहेत, हो. अगदी मला वाटतं एक 20-30 सेकंदामध्ये आपला तळून होतोय अनारसा.
हो.
छान त्याला अगदी साईडला आणून पूर्ण त्याचं तेल काढून घ्यायचं, तरी सुद्धा तेल खूप राहतंच अनारशामध्ये.
<laughs> म्हणजे अनारसे म्हणजे खरं तर तेलकट असतात, म्हणून काय करायचं की जेव्हा आपल्याला करायचे ॲक्च्युली खायचे त्याच्या आधी एक दिवस अनारसे म्हणजे झाले पाहिजेत.
हो. हां. हो, झाले पाहिजेत.
म्हणजे काय होतं की त्या एक दिवसामध्ये व्यवस्थित त्याचं तेल जे आहे ते सगळं खाली निथळलं जातं.
हो.
3-3 4-4 स्लॉटमध्ये आपण करतोय, तर पुढचा लॉट आता आपण करून घेऊया.
तर सगळे आपले तळून झालेले आहेत, एक सुद्धा फुटलेला नाही आहे अनारसा, हसलेला नाही, फसलेला नाही आपला.
त्यामुळे आपणही हसतोय.
हो, हसतोय हो, पण ते करेपर्यंत खरंच खूप टेन्समध्ये असतो आपण.
<laughs> असतोच.
त्यामुळे मध्ये सांगायचं राहिलं खरं, जर चुकून तुमचं पातळ झालं पीठ तर ते जे आपण करतो फर्मेंट करायला ठेवतो पीठ, त्याच्या अगोदर थोडंसं पिट्टी काढून ठेवायची त्याची बाजूला आणि ते थोडंसं घालायचं जर अगदी पातळ झालं तर. आणि जर घट्ट झालं तर थोडासा अगदी केळीचा तुकडा थोडासा घालतात त्याच्यामध्ये, किंवा अगदी हाताला फक्त दूध लावायचं आणि त्यांनी ते मळायचं, म्हणजे मग ते थोडंसं पातळ होतं. किंवा मिक्सरला जरी फिरवलं ना तरी पण ते त्या हीटनी पातळ होतं. तर हे 2 टिप्स सांगायच्या मगाशी राहिल्या होत्या, कारण करण्याचं हे सुद्धा आम्हाला सुद्धा टेन्शन होतं की बरोबर होत आहेत की नाही, पण खूप परफेक्ट झालेले आहेत आपली. आज मला वाटतं ही आपली 31 अनारसं झालेले आहेत. अगदी शुभ असा तसं म्हणतात ना, अनारस आपण अधिक महिन्यात सुद्धा ताट भरून जावयाला 31 अनारस देतात, तशी आपली आज 31 अनारसं तेवढ्या प्रमाणामध्ये झालेली आहेत.
पिसावर एक. <laughs> गॅस बंद केलेला आहे आपण.
हो, बंद केलेला आहे.
आणि आता आपण एखादा गार झालेला अनारसा घेऊन बघूया की तो कितपत कुरकुरीत झालाय.
हे खरं थंड होतील तसे खूप आणि कुरकुरीत होतात अगदी.
हां, तर जाळी पण खूप छान पडली आहे, त्यामुळे ह्या बाजूने पण तो कुरकुरीत झालाय आणि मागच्या बाजूने सुद्धा छान खरपूस तळला गेलाय. आणि आता हा पूर्ण थंड झालाय, तर आपण मोडून पण बघूया.
अजून थंड व्हायला हवा आहे तो.
छान अगदी कुरकुरीत झालेला आहे, मस्त आत जाळी त्याला खूप छान पडलेली आहे, अगदी सुंदर झालेला आहे आपला.
हो हो.
आणि आता या दिवाळीत नक्की या पद्धतीनं या प्रमाणात तुम्ही करून बघा. म्हणजे 2 कपाचं केलं तर त्याच्यामध्ये साधारण 35 ते 35 होतात.
हो, 31 ते 35 होत आहेत अगदी. हो.
साईज कसा असतो त्याच्याप्रमाणे. आपण खूप पातळ केलेलं नाही आहे, खूप जाड केलेलं नाही आहे. खूप जर जाड केले गेले ना तर काय होतं, एकतर तेल पण खूप पितं आणि त्याच्या थोड्या वेळानंतर तो मऊ पडतो मध्ये.
हो, मऊ पडतो. हो हो.
तर त्यामुळे अति पातळ पण करायचं नाही आणि अति जाड पण करायचं नाही.
आणि अनारसा हा असा कडक कडक म्हणजे खूप कडक नाही व्हायला पाहिजे, असा खुसखुशीत व्हायला पाहिजे तो. अगदी मोडल्यानंतर असा कडकडीत आवाज तसाही यायला नाही पाहिजे. तर आपला अगदी हा खुसखुशीत आवाज आलेला आहे.
तर या दिवाळीला नक्की तुम्ही हा पदार्थ करून बघा. इंस्टाग्रामला तुमचे फोटो टाका की तुमचा अनारसा कसा झाला आणि आमच्या YouTube, Instagram आणि Facebook या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.